मित्रांनो नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत की ज्यामुळे सगळ्यांचं डोकं अगदी भणभणलंय. E-Rupee, हो हो, तोच तो डिजिटल पैसा. पण नक्की काय आहे हे, कुणासाठी, कशासाठी आणि यात आपला फायदा की तोटा? चला तर मग या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी आज तुम्हाला देणार आहोत. या आरामात बसा, रिलॅक्स व्हा आणि जास्ती काही आपण वेळ न घालवता डायरेक्ट आता विषयाला सुरुवात करूया. E-Rupee म्हणजे नेमकं काय? तर डिजिटल स्वरूपातला भारतीय रुपया. जसे आपल्याला दहा, वीस, पन्नास, शंभर, दोनशे आणि पाचशे याच्या आपल्याला नोटा मिळतात, त्याचंच हे डिजिटल व्हर्जन, ज्याला R B I digital currency किंवा सी बी डी सी असं म्हणतं. थोडक्यात नोटा प्लस नाणी डिजिटल स्वरूपात, त्या देखील थेट आर बी आयकडून. ह्या डिजिटल स्वरूपातल्या नोटा फोनमध्येच ठेवायच्या आणि जेव्हा आपल्याला हवं तेव्हा तिथूनच खर्च करायच्या. यू पी I आहेच, तर मग हे नवीन कशाला? यू पी आयमध्ये तुमचा पैसा हा बँकेत राहतो, म्हणजे जेव्हा तुम्ही व्यवहार करता तेव्हा तो तुम्हाला फक्त ट्रान्सफर करावा लागतो. पण ई रुपीमध्ये जो पैसा आहे तो डायरेक्ट तुम्हाला आर बी आय देते, म्हणजे तुम्हाला बँकेचा रोल इथे काही लागत नाही. आता एक समजून घ्या की मी माझं बँकेमध्ये अकाउंट आहे आणि त्या अकाउंटला समजा आत्ता माझ्याकडे कॅश आहे हजार रुपये. तर गव्हर्नमेंटला हे माहिती आहे की हा जो माणूस आहे नवीन भिडे, हा कधीही हजार रुपये काढायला येऊ शकेल ए टी एममध्ये किंवा डायरेक्ट बँकेत. तर अशा कंडिशनमध्ये काय असतं, सरकारला तेवढा पैसा छापण्याची गरज असते. परंतु आता जेव्हा e-Rupee येणार तेव्हा सरकारला ते नोटा छापायची गरजच भासणार नाही. म्हणजे सरकारचा जो नोटा छापण्याचा जो खर्च आहे तो इथे पूर्ण संपला. U P I is equal to transaction, E-Rupee is equal to digital cash. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की यू पी I transaction आपण जेव्हा करतो तेव्हा त्याच्यामध्ये बँकेचा हा खूप मोठा रोल असतो. परंतु आता इथे ई रुपीमध्ये बँकेचा रोलच काही असणार नाहीये, कारण की हा आहे आर बी आयने दिलेला direct cash, that is digital currency, R B I digital currency. आता प्रश्न आहे वापर कसा करायचा? तर मित्रांनो अजिबात घाबरू नका, एकदम सोपं आहे. काय करा, आर बी आयचा ॲप डाउनलोड करा, त्याचं वॉलेट ओपन करा, तिथे तुम्हाला दहा, वीस, पन्नास, शंभर, पाचशे या सगळ्या डिजिटल नोटा मिळतील. आता व्यवहार करायचा आहे. जसा तुम्ही आत्ता व्यवहार करता, म्हणजे क्यू आर कोड स्कॅन करून तुम्ही पैसे ट्रान्सफर करता, त्याचप्रमाणे तुम्हाला ते तसा व्यवहार करायचा आहे. परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्हाला की जेव्हा तुम्ही हा व्यवहार करताय तेव्हा समोरच्याकडे सुद्धा ते ॲप असणं गरजेचं आहे. परंतु जसजसा काळ पुढे जाईल तसतसं सर्वांकडे ही गोष्ट कॉमन होत जाणार आहे. आता उदाहरणार्थ तुम्ही यू पी I जेव्हा सुरुवात झाली तेव्हा तुम्हाला वाटत होतं का की हे एवढं कॉमन होईल, परंतु आज जवळजवळ पंच्याण्णवपेक्षा जास्ती टक्क्यांनी जे व्यवहार होत आहेत ते डिजिटल स्वरूपात होत आहेत आणि यू पी आयच्या माध्यमातून होत आहेत. तर काळजी नसावी, हे काळाने का जसा जसा काळ पुढे जाईल हे अगदी कॉमन होत जाणार आहे. त्यामुळे पुढचं भविष्य हे डिजिटल कॅश हीच आहे. आता याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला पूर्णपणे वाचूनच दाखवतो. फेक नोट्स संपतील, इंटरनेट नसतानाही पेमेंट, देशभर जलद व्यवहार, बँकेचे एक्स्ट्रा चार्जेस कमी, सरकार सबसिडी थेट तुमच्या अकाउंटमध्ये देईल, फॉरेन पेमेंट्ससुद्धा सोपे. म्हणजे काय, आता समजा तुम्हाला पैसे डॉलरमध्ये पाठवायचे तर तुम्हाला तिथे बाजूलाच त्या ॲपच्या बाजूलाच एक ऑप्शन देण्यात येईल की रुपया you want to convert in dollar, yen or whatever. तर तुम्हाला समजा डॉलरमध्ये पैसे द्यायचे तर तुम्ही पटकन तिकडे फक्त डॉलरवरती क्लिक करायचं, पैसे तुमचे डॉलरमध्ये कन्वर्ट होणार आणि तुम्ही इंटरनॅशनल पेमेंट्स करू शकता. अगदी सोपं आहे. त्यामुळे बँकेत आता कसं होतं आहे की तुम्हाला बँकेत जावं लागतं, तुम्हाला त्यांना सांगावं लागतं, ही सगळी झंझट तुमची संपणार. फक्त सगळे व्यवहार फक्त एका क्लिकवरती. थोडक्यात काय तर देशाची अर्थव्यवस्था एक पाऊल पुढेच जाणार आहे. लोकांच्या शंका, आता जनतेचे काय प्रश्न आहेत हे देखील जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. जनता म्हणतीये की सरकार आमचे प्रत्येक व्यवहार बघणार का, त्याच्यानंतर डिजिटल करन्सीची चोरी झाली तर, किंवा कॅशसारखी प्रायव्हसी तरी राहील का, आणि पुन्हा नोटबंदीसारखी काही घटना घडली तर काय होणार. हीच तर खरी भानगड आहे. त्यामुळे लोक थोडी घाबरलेली आहेत. परंतु सरकार म्हणतं काही काळजी करायची गरज नाही आहे, ह्याच्यामध्ये सुरक्षितता एकदम उत्तम आहे, डिजिटल करन्सीची चोरी देखील अजिबात होणार नाही, ट्रॅकिंगसुद्धा लिमिटेड असेल आणि तुमचे सर्व व्यवहार हे पारदर्शक असतील. त्यामुळे लोकांनी अजिबात घाबरण्याची गरज नाही असं सरकारचं म्हणणं आहे. परंतु लोक म्हणतात आधी करून दाखवा मग आम्ही विश्वास ठेवू. आता त्यामुळेच हा जो प्रोजेक्ट आहे हा आता इनिशियल लेवलला पायलट प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये काही बँकांनाच आत्ता असं सांगण्यात आलंय की आपण आत्ता आपण करून बघूया. जसं की स्टेट बँक ऑफ इंडिया झाली, बँक ऑफ बरोडा यांच्याकडे आत्ता हा प्रोजेक्ट पायलट स्वरूपामध्ये चालू आहे. भविष्यात काय घडणार? सध्या हा जो प्रोजेक्ट आहे हा काही शहरांमध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून चालवला जात आहे. हळूहळू हे सगळीकडे लागू होत जाईल. जसं सुरुवातीला ए टी एम अगदी नवीन होतं, यू पी I नवीन होतं, परंतु आज ते अगदी नॉर्मल आहे. त्याचप्रमाणे काही वर्षांनी e rupee देखील अगदी नॉर्मल होईल. निष्कर्ष, भानगड नाही तर ही आहे भविष्याची तयारी. मित्रांनो, e rupee म्हणजे काहीही भानगड नाही, तर हे आहे भारताचं digital future. Cash plus digital एकदम सेट. प्रश्न खूप आहेत, शंका खूप आहेत, परंतु सगळं नीट समजून घेतलं तर काहीही प्रॉब्लेम राहत नाही. आता आपण फक्त तयार राहायचं आहे, कारण येणारा काळ हा डिजिटल आहे आणि येणारं भविष्य हे ई रुपीकडेच जाणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुन्हा एकदा कुठल्या तरी नवीन व्हिडिओमध्ये अशाच एका इंटरेस्टिंग टॉपिकवर चर्चा करण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.